The secret किंवा रहस्य या पुस्तकामध्ये रोंडा बर्न यांनी जे 10 नंबरचे प्रकरण दिले आहे ते आहे the secret of soul, आत्म्याचे रहस्य. आपल्या शरीरामध्ये जो आत्मा आहे या आत्म्याचे रहस्य कोणते आहे याविषयी आपण माहिती पाहिलेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे, माझ्या शरीरामध्ये जो आत्मा आहे या आत्म्याचा जास्तीत जास्त चांगला उपयोग मी कसा करू शकतो आणि चांगला उपयोग करण्यासाठी मला काय करणे आवश्यक आहे, माझ्या आत्म्याचे जे रहस्य आहे हे रहस्य काय आहे हे या ठिकाणी मी समजून घेतले पाहिजे. चला तर या ठिकाणी जो त्यांनी पहिला मुद्दा दिलेला आहे हा मुद्दा कोणता आहे याकडे आपण वळूया. त्यांनी पहा, I can create what I think. या ठिकाणी रोंडा बर्न सांगतात मी कशाची निर्मिती करू शकतो. माझ्या मनामध्ये जे विचार येतात, माझ्या ब्रेनमध्ये जे विचार येतात त्यांची मी निर्मिती करू शकतो. परमेश्वराने माझ्या शरीरामध्ये जो आत्मा भरला आहे या आत्म्याची ताकद किती आहे हे जर मला तपासून पाहायचं असेल तर या ठिकाणी मी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. माझ्या मनामध्ये जे विचार येतात ते मी वास्तवात आणू शकतो. परमेश्वराने माझ्या आत्म्यामध्ये इतकी ऊर्जा भरलेली आहे, इतकी एनर्जी भरलेली आहे की मी ती वास्तवात आणू शकतो. त्यानंतर 2 नंबरचा पॉईंट पहा, When I compete others I attract competitors. मी जेव्हा दुसऱ्यांशी स्पर्धा करतो तेव्हा मी काय करतो, तर यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा मी दुसऱ्यांबरोबर स्पर्धा करतो तेव्हा दुसरे स्पर्धक मी आकर्षून घेतो. जेव्हा मी दुसऱ्यांशी स्पर्धा करतो तेव्हा या जगामध्ये असलेले जे दुसरे स्पर्धक आहेत या स्पर्धकांना माझ्याकडे आकर्षून घेतो, आकर्षित करतो. म्हणून या ठिकाणी रोंडा बर्न यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही दुसऱ्यांशी स्पर्धा न करता, दुसऱ्यांशी कॉम्पिटिशन न करता तुम्ही स्वतःमध्ये जी क्रिएटिव्हिटी आहे, परमेश्वराने तुमच्या ब्रेनमध्ये जी क्रिएटिव्हिटी दिलेली आहे, तुमच्या शरीरामध्ये जी क्रिएटिव्हिटी दिलेली आहे, त्या क्रिएटिव्हिटीचा तुम्ही चांगला उपयोग करा आणि हे जग सुंदर बनवा. स्पर्धा न करता सर्जनशील बना, हा महत्त्वाचा संदेश त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. I can become as my wish. आणि या ठिकाणी रोंडा बर्न सांगतात की मी म्हणजे माझा भूतकाळ म्हणजे मी आहे हे तुम्ही समजू नका.
आज तुमच्या मनामध्ये जे विचार आलेत त्या विचारांवर तुम्ही कार्य करायला सुरुवात करा, त्या विचारांवर तुम्ही काम करायला सुरुवात करता, तुमचा येणारा फ्युचर आहे, तुमचे येणारे भवितव्य, तुमचे येणारे भवितव्य हे नेहमी उज्ज्वलच असणार आहे. म्हणून सांगतात, I can become as my wish. माझ्या मनामध्ये जे विचार आहेत या विचारांवर मी जेव्हा काम सुरू करतो तेव्हा माझा भविष्यकाळ हा नेहमी उज्ज्वलच असणार आहे, हे मी लक्षात ठेवलं पाहिजे आणि माझ्या मनामध्ये येणाऱ्या विचारांवर मी काम सुरू केले पाहिजे.